मी श्रुतेश दिपक पाटील, इयत्ता पाचवी, तुकडी अ. आम्ही 58च्या शाळेमध्ये कॉम्प्युटरचा तास करायला आलेलो आहे आणि आज आम्ही MS paint कसे ओपन करायचे आणि त्याचे विविध टूल्स कसे वापरायचे हे आम्ही शिकलो होतो. सर्वप्रथम आपण स्टार्ट बटनला क्लिक करून स्क्रोल, हळूहळू स्क्रोल करून विंडोज ॲक्सेसरीजवरती क्लिक करून येथे पेंट म्हणून एक ऑप्शन येते. त्या पेंटला क्लिक करून इथे आपल्याला अशी एक विंडो दिसेल आणि ही विंडो दिसल्यावरती आपण पहिल्यांदा या टूल्समधील या पेन्सिलचा वापर करणार आहोत. आपण हे पेन्सिलचा वापर चित्र काढण्यासाठी करू शकतो. जसे की अशा प्रकारे मी एक झाड काढले आणि जर मला हे झाड नको असेल तर हे खोडण्यासाठी मी हे इरेजर नावाचं टूल वापरणार आणि इरेजर आहे हे मोठे करण्यासाठी कंट्रोल प्लस दाबत दाबत जायचे आणि हा
मोठे.
इरेजर तसं तसं मोठा होईल आणि आपल्याला सोयीस्कर होऊन हे आपल्याला खोडता येईल. आणि आता आपण फिल विथ कलर हा ऑप्शन वापरून पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण शेप्समधील एखादा आपला आवडता शेप घेऊया. मी इथे स्टारचं एक चित्र घेतलेलं आहे. हे स्टारच्या चित्रामध्ये फिल विथ कलरने मी कलर वनमध्ये एक कलर चूज करणार आणि ह्याच्यामध्ये ते कलर अपलोड करणार. आणि मी या कलर पिकरचा वापर सांगतो. आता मी जर शेप्समधून हेक्सगॉन नावाचं एक आकृती घेतली आणि जर मला ह्या स्टारमध्ये जसे कलर घातलेले आहे तसेच याच्यामध्ये घालायचे असेल तर हे कलर पिकर वापरून आपण इथे काळ्या कलरमध्ये काळा कलर सिलेक्ट केला आणि आपण इथे फिल विथ कलरचा ऑप्शन दाबून अशा प्रकारे काय केलं.